टोरेस घोटाळा या प्रकरणी आता मुंबई पोलिसांनी इंटरपोलची मदत घेतली आहे. या घोटाळा प्रकरणामध्ये नऊ परदेशी आरोपींविरोधात आता ब्लू कॉर्नर नोटीस देखील बजावण्यात आली असल्याचं कळत आहे. तर ही नोटीस काढल्यानंतर सर्व देशांचे पोलीस आणि तपास यंत्रणा आरोपींना शोधण्यात मदत करत आहे. आरोपींमध्ये युक्रेनचे तब्बल आठ नागरिक आहे. तुर्कस्थानच्या एकाचा देखील यामध्ये समावेश असल्याचं सध्या तरी सांगितलं जात आहे. मुख्य आरोपीने टोरेस घोटाळ्यातले दोनशे कोटी रुपये परदेशात पाठवले असा सुद्धा संशय सध्या व्यक्त केला जातोय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर टोरेस घोटाळा प्रकरणी खरं तर पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. टोरेस घोटाळा या प्रकरणी आता मुंबई पोलिसांनी इंटरपोलची मदत घेतली आहे. या घोटाळा प्रकरणामध्ये नऊ परदेशी आरोपींविरोधात आता ब्लू कॉर्नर नोटीस देखील बजावण्यात आली असल्याचं कळत आहे. तर ही नोटीस काढल्यानंतर सर्व देशांचे पोलीस आणि तपास यंत्रणा आरोपींना शोधण्यात मदत करत आहे. आरोपींमध्ये युक्रेनचे तब्बल आठ नागरिक आहे. तुर्कस्थानच्या एकाचा देखील यामध्ये समावेश असल्याचं सध्या तरी सांगितलं जात आहे. मुख्य आरोपीने टोरेस घोटाळ्यातले दोनशे कोटी रुपये परदेशात पाठवले असा सुद्धा संशय सध्या व्यक्त केला जातोय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर टोरेस घोटाळा प्रकरणी खरं तर पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.